सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू होती. त्यातल्या त्यात मुसळधार पाऊस यायला लागला. पाऊस कमी किंवा बंद होत नव्हता. भाजीलाही आणायला जायचं. मग काय, मुगाची डाळ होती, वरण बनवलं, चपाती भात, तोंडी लावण्यासाठी भाजी तर हवी. घरात कांदे होते, मग सुचलं की कांदा भजीच बनवूयात. भर पावसात मस्त अशी कांदा भजी. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये स्वागत आहे. सुरुवात करूया. तर कांदा भजी बनवण्यासाठी इथे मी एक 6 ते 7 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. खूप जास्त मोठेही नाही आहेत किंवा अगदी लहानसुद्धा नाही. तर मध्यम आकाराचे 6-7 कांदे आहेत. वजनी म्हणाल तर पावपेक्षा थोडेसे जास्त कांदे आहेत. एक 300 ग्रॅम एवढे हे कांदे असतील, 300 ते 350 ग्रॅम एवढे. आता कांदा आपण चिरून घेऊयात. कांदा थोडासा जुना आहे, वरची साल काढून आतमध्ये कांदा सर्व असा काळसर दिसतोय, म्हणून साल लवकर निघत नाही, म्हणून मी दोन भागांमध्ये चिरून घेतली. पटकन अशी मग सालही निघते. कांदा जसा जुना होतो तसतशी साल कांद्याला चिपकून बसते, लवकर निघत नाही आणि आतमध्येही कांदा मग काळा होतो. तर जर अख्खा कांदा असेल, साल पटकन निघत असेल तर दोन भागात न चिरता असा अख्ख्या कांद्याची साल काढून घेऊ शकता. तर या पद्धतीने मी सर्व कांद्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर आता हा जो वरचा कांदा आहे तो असा वरचा जो कांद्याचा भाग आहे हे पहा असा काळा दिसतोय. तर सर्वच कांद्यांना थोडंफार कांद्याला काळं लागलं होतं, मी धुवून घेतलेत आणि सर्व धुवून घेतल्यानंतर चांगले कांदेही पुसून घेतले. आता कांदा आपण चिरून घेऊयात. तर कांद्याचा वरचा जो कडक भाग आहे तो असा काढून टाकूयात या पद्धतीने आणि कांदा आता चिरायला घेऊयात. तुम्ही हवं तर चॉपिंग बोर्डवर सुद्धा कांदा चिरून घेऊ शकता. ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने कांदा चिरू शकता. कांदा चिरताना असा उभा पातळच कांदा चिरायचा, पातळसर असा कांदा चिरून घ्यायचा कांदा भजीसाठी. तर या पद्धतीने इथे मी असा उभा पातळ कांदा बारीक असा चिरून घेतला. तर हे पहा, कांद्याची एक आणि एक पाकळी मोकळी होते असा इथे पातळसर आणि उभा कांदा चिरून घेतला. याच पद्धतीने आपण सर्व कांदा चिरून घेऊयात. तर पातळसर मोठ्या फोडींमध्ये असा कांदा चिरून घेतला. आता भजीसाठीचे पीठ भिजवण्यासाठी हा चिरलेला कांदा आपण एका खोलगट भांड्यात घालूयात आणि कांद्यावर घालूयात आता एक पाव चमचा एवढे मीठ. अर्धा ते 1 चमचा मीठ न घालता अगदी पाव चमचा एवढे मीठ घालायचे, म्हणजे कांद्यातसुद्धा अगदी सुटसुटीत असा होईल. कांद्याच्या सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात.
आणि मीठसुद्धा कांद्याच्या आतपर्यंत मुरेल म्हणून सर्व असं मीठ कांद्याला लावून घेतलं. थोडासा असा कांदा चोळून घेतला. सर्व कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या झाल्या. भजीसाठीचे बेसन पीठ आणि मसाले पाहूयात. तर इथे मी एक वाटी हलक्या हाताने भरलेलं बेसन पीठ घेतले. वजनी म्हणाल तर 125 ते 150 ग्रॅम एवढे चणा डाळीचे पीठ आहे. त्यानंतर 2 ते 2.5 चमचा एवढे तांदूळाची पिठी, पिठी ही अगदी थोडीशीच घालायची. त्यानंतर घालूयात मुठभर चिरलेली कोथिंबीर, 0.75 ते 1 चमचा एवढे लाल तिखट किंवा आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा हातावर चोळून घेतलेला ओवा आणि त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा एवढी जिरेपूड. यात तुम्ही धनेपूडही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासाच इथे चिमूटभर सोडा घेतला आहे. जास्त न घेता अगदी चिमूटभर एवढा सोडा घेतला आहे. आता आपण जो कांदा चिरून ठेवलेला आहे तर इथे मी जास्त वेळ कांदा चिरून ठेवला नाही, एक 10 ते 20 मिनटं, अगदी 4-5 मिनटं कांदा चिरून ठेवला होता मीठ लावून, नाहीतर मग खूप जास्त पाणी सुटतं कांद्याला आणि भजी वातड होते. आता इथे सर्व आपण मसाले घालूयात. लाल तिखट, ओवा, जिरेपूड सोबतच घालूयात चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर यात घालूया तांदूळाची पिठी. तर इथे 2 ते 2.5 चमचा तांदूळातली पिठीतली मी 1 ते 1.5 चमचा एवढीच तांदूळाची पिठी घातली. आणि त्यानंतर आता बेसन पीठ घालूया. यातीलही अर्ध बेसन असं काढून ठेवायचं, म्हणजे लागेल तसं तसं आपण बेसन वापरूयात. आणि शेवटी घालूयात चवीनुसार मीठ. आता सोडा जो आहे तो आपण नंतर घालूयात. पीठ भिजून झाल्यानंतर आपण सोडा घालूयात. त्याआधी यात घालूया आपण गरम तेलाचं मोहन. तर आधीच मी गॅसवर भजी तळण्यासाठीचं तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे पीठ भिजेपर्यंत तेलही मग मस्त गरम होतं. आता हे गरम तेल कांदा आणि बेसनावर घातलं आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. चमच्यानेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून कांद्याला पाणी सुटलं नाही म्हणून कोरडंच हे चांगलं मिक्स होऊन जातं. तर सर्व मसाले, तांदळाची पिठी, बेसन एकसारखं एकजीव करून घ्यायचं आणि आता हे हाताने आपण मिक्स करून घेऊयात. तर अजूनही थोडं कोरडं वाटते म्हणून यात जे शिल्लक राहिलेलं बेसन आहे त्यातील अजून थोडंसं बेसन घातलं आणि सर्व हे आता मिक्स करून घेऊयात. जसजसं आपण हाताने मिक्स करू तसतसं हे बेसन पातळ होत चालतं, म्हणून सुरुवातीला मला कोरडं दिसत होतं, अगदी कमी असं वाटत होतं बेसन पीठ, म्हणून मी थोडंसं बेसन घातलं. तर जवळपास मला त्या बेसनातील एक वाटी बेसनातील पाऊण वाटी एवढं बेसन पीठ लागलं. वजनी म्हणाल तर एक 125 ग्रॅम बेसन पीठ इथे मला लागलं आहे, 130 ग्रॅम एवढं. आता शेवटी घालूयात आपण सोडा आणि सोडा घातल्यावरही हे चांगलं मिक्स करून घेऊयात आणि लगेचच भजी तळायला घेऊयात. अजून थोडा वेळ थांबलं तर खूपच असं पातळ पीठ होतं, म्हणून पटकन अशी आता ही भजी तळायला घेऊयात.
शेवटी असा सोडा घालून घेतला, सर्व मिक्स करून घेतलं. तर आता बरोबर अशी ही भजी पडेल. तर इथे तेलही आपलं मध्यम आचेवर मध्यम असं तेल गरम झालेलं आहे. आता भजी सोडूयात. तर सर्वात आधी पाहूयात आपण की तेल कितपत गरम झालं आहे. तर बरोबर तेल आपलं गरम झालेलं आहे. आता भजी सोडून घेऊयात. तर एक एक करून अशी ही भजी सोडून घेते. तुम्ही हातात घेऊन 2 ते 3 भजे एकदमही सोडू शकता, पण खूप जास्त गुच्छा पडतो आणि मग एकावर एक भजी पडल्यामुळे कांद्या आतपर्यंत मस्त असा खुसखुशीत किंवा कुरकुरीत असा होत नाही. भजी पूर्ण आतपर्यंत तळली जात नाही, ओलसरच कांदा राहतो. म्हणून मी अशी थोडी थोडी करूनच भजी सोडून घेतली. तर भजीचा आकार येत नाही कांद्यामुळे, म्हणून याला कदाचित खेकडा भजी असंही म्हणतात. तर हे बघ, थोडीशी अशी उलट करून घेऊयात. भजी सोडताना सुरुवातीला गॅस मोठ्या आचेवर करायचा, नंतर मध्यम आचेवरच ठेवायचा. अगदी मंद आचेवर ठेवायचा नाही किंवा जास्तच मोठ्या आचेवर करायचा नाही. मंद आचेवर ठेवलं तर मग भजी वातट किंवा खूप जास्त तेल शोषून घेते आणि जास्तच मोठ्या आचेवर केल्यावर अगदी लालसर भजी होऊन जाते. म्हणून मध्यम आचेवरच ही कांदा भजी मस्त क्रिस्पी होईपर्यंत तळायची आणि आता काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं कांदा भजीला रंग आला आहे, अगदी हॉटेलसारखाच, तेवढीच खायला टेस्टीसुद्धा आहे. या पद्धतीनेच आपण दुसरीही बॅच राहिलेली सुद्धा बॅच आपण तळून घेऊयात. तर एक एक करूनच मी अशी ही कांदा भजी सोडून घेतली. तर थोडं थोडं करून सोडायचं, म्हणजे कांद्याचा गुच्छा एकदम हातात येत नाही आणि भजी मस्त आतपर्यंत तळल्या जाते. तर चमच्याने असं थोडंसं उलट करून घेते किंवा असं थोडंसं सुटसुटीत करून घ्यायचं. जर एकावर एक असेल तर अशी थोडी मोकळी करून घ्यायची, म्हणजे भजी मस्त आतपर्यंत तळल्या जाते. तर हे पहा, उलटपालट करून घेतली अजून 1 ते 2 वेळा आणि मस्त अशी आता क्रिस्पी होत आली की आता भजी थोडीशी उलट करून काढून घेऊयात. तर सर्व भजीतलं असं तेल निथळून भजी आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने शिल्लक राहिलेली भजीसुद्धा तळून घेऊयात. टेस्टी अशी हॉटेलसारखी ही कांदा भजी आपली तळून झाली. आता मिरची तर तळायलाच हवी, म्हणून एक 3 ते 4 मिरच्या अशा मीठ लावून मी चोळून घेतल्यामध्ये चिरा देऊन आणि आता मिरची तळून घेऊयात. तर झारणीमध्येच अशी तेलात मी मिरची तळून घेते. आतपर्यंत मिरची मस्त अशी तळली गेली आहे. आता मिरचीही तळून झाली, काढून घेऊयात. तर झाऱ्यातच अशी तळून घेतली, जास्त मठास काही उठत नाही. मिरची चिरून झाल्यानंतर थोडंसं मीठ चोळायचं, म्हणजे मिरची मस्त अशी तळल्या जाते. हे पहा, किती छान अशी मिरची आपली तळल्या गेली आहे. काढून घेऊयात. तयार आहे आपली मस्त अशी कांदा भजी. भर पावसात चटपटीत अशी कांदा भजी आणि सोबतच तळलेली मिरची.
मुगाची डाळ, भात, चपाती आणि अशी मी कांदा भजी बनवून घेतली होती. खिचडी असेल किंवा वरण भात असेल तेव्हाही आपण ही क्रिस्पी कांदा भजी तळून घेऊ शकतो. तेवढीच खायला टेस्टीसुद्धा लागली. हे पहा, आकार जरी नसला तरीही कांदा भजी चपातीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. फार मस्त लागते. तयार आहे आपली hotelसारखी कांदा भजी. एकदा या प्रमाणात करून पहा, नक्कीच तुम्हाला हॉटेलची चव लागेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.